सर्वप्रथम मैं मेरे वर्धा जिले के सभी मतदाताओं मतदारों का यहाँ पे आभार मानना चाहूँगा कि उन्होंने देश के सर्वोच्च सभागृह में आज उनका आशीर्वाद देकर मुझे यहाँ पे भेजा है इसलिए मैं उन सब मतदाताओं का सर्वप्रथम यहाँ पे आभार मानूंगा अध्यक्ष महोदय ये जो बजट यहाँ पे पेश किया गया ये सभी देश के किसानों का घोर निराशा करने वाला बजट है ऐसा हमारा मानना है अध्यक्ष महोदय आज जर आज जर आपण या ठिकाणी बघितलं तर दोन हजार दहा आणि दोन हजार अकराच्या बजेटमध्ये कृषीकरता आपण अकरा पर्सेंटची आपण त्या ठिकाणी तरतूद केलेली होती दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीसच्या बजेटमध्ये नऊ पॉईंट पाच टक्के आपण कृषीवर त्यानिमित्तानं आपण तरतूद केलेली होती परंतु आज दोन हजार चोवीस पंचवीसच्या या बजेटमध्ये केवळ तीन पॉईंट पंधरा टक्के ब तरतूद ही कृषीवर त्या निमित्तानं करण्यात आलेली आहे मी त्यांनी समजतो की खऱ्या अर्थानं देशातल्या सर्व शेतकऱ्यांवर अन्याय करणारं हे बजेट आहे हे मला त्यानिमित्तानं या ठिकाणी सांगायचं आहे अध्यक्ष महोदय आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक आजच्या या बजेट या चर्चेच्या माध्यमातून अनेक मान्यवर सदस्यांचे या ठिकाणी विचार आम्ही ऐकले परंतु मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्रामधून आम्ही येतो आणि महाराष्ट्रातल्या विदर्भामधून मी या ठिकाणी प्रतिनिधित्व करतो आहे आज विदर्भाच्या संदर्भामध्ये जर आपल्याला मला सांगायचं झालं तर मी या निमित्तानं आपल्या निदर्शनामध्ये आणू इच्छितो की काही वर्षापूर्वी विदर्भ हा आत्महत्यांचा एक रिजन म्हणून त्यानिमित्तानं त्याच्या देशामध्ये ओळख झालेली होती मोठ्या पद्धतीनं आत्महत्या विदर्भामध्ये होत होत्या आणि त्यावेळेला दोन हजार चौदामध्ये वीस मार्च दोन हजार चौदाला आपल्या देशाचे सन्मान्य आताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे त्या ठिकाणी यवतमाळमध्ये त्यानिमित्तानं आले होते आणि यवतमाळमध्ये आल्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातल्या दाबाडी बोरगाव नावाच्या त्या गावाला त्यांची चाय पे चर्चा त्यांचा कार्यक्रम होता आणि चाय पे चर्चाच्या चा त्या कार्यक्रमामध्ये मान्य मोदीजींनी त्यावेळेला देशातल्या शेतकऱ्यांना त्यावेळेला आश्वासन दिलं होतं वचन दिलं होतं आणि मोदीजींनी त्यावेळेला बोलताना सांगितलं होतं की हा देश हा देश कृषीप्रधान देश आहे आणि आज आपण जय जवान जय किसानचा नारा देतो तरीसुद्धा आज या देशामध्ये सीमेवर जितके सैनिक शहीद होत नाही त्यापेक्षा जास्त शेतकरी हे आत्महत्या करतात आहे ही आपल्या सर्वांसाठी अतिशय शर्मनाक बात आहे आणि जबतक मी हे परिस्थिती बदल नाही पाहू दूंगा तब तक मी स्वस्थ नाही बैठूंगा अशा पद्धतीचं त्यावेळेला वक्तव्य हे मान्य मोदीजींनी त्यावेळेला केलं होतं त्यावेळेला मोदीजींनी बोलताना आम्हाला सांगितलं होतं की तुमचा जे काही तुमचा जो शेतमाल आहे त्या शेतमालाला जो आम्ही हमीभाव हो देऊ तो तुमच्या उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव हो देऊ हे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं उन्ह्या बताया बता त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुमचं दुप उत्पन्न आम्ही दुप्पट करू स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी आम्ही लागू करू हे सुद्धा मान्य मोदी साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं परंतु आता या वीस मार्चला ये आने वाला 20 मार्च 2025 जो है उसको अभी मोदी जी के सब घोषणाओं को 11 साल पूरे हो रहे हैं मैं यहाँ पे माननीय मोदी जी को आह्वान करता हूँ कि पिछली बार आपने चाय पे चर्चा का आयोजन यवतमाल के दाबाड़ी में किया था इस बार भी एक चाय पे चर्चा का आयोजन दाबाड़ी में आप कीजिए और ये ग्यारह सालों में ये ग्यारह सालों में क्या उपलब्धियाँ आपने देश के किसानों के लिए दी है उसकी उसका एक रिप्लाई चाये चाये। आप फिर से एक चाय पे चर्चा करके देश के किसानों को आप बताइए कि ये ग्यारह सालों में आपने देश के किसानों के लिए क्या किया आज आमचा चाह कापसाला सात हजार भाव है अध्यक्ष महोदय 7000 हजार आमचा आम कापसाला भाव है साढ़े चार हजार पर्यत आम तो सोयाबीन चल रहा है आज जर मोदी साहब ने दिल्ला शब्द आमचर पूर्ण के पद्धति आम संगित कि